शुभ दुपार सगळ्यांना. रात्रीच आलो घरी, सकाळचा तर व्हिडिओ बघितला, स्वयंपाकही मस्त झाला आणि कपडे काढायचे ती. तुम्हाला दोन तीन दिवस झालं घरचा व्हिडिओ नाहीत, म्हणलं चला एक छान असा दुपारचा व्हिडिओ काढूया. इथं आमचं देव आहे इथं. आता आम्ही पण देवाला जाणार आहे, तुळजापूर आणि जेजुरी. आमच्या घरात दोन देव आहेत. आता ती म्हाताऱ्याचं वर्षरात झालं, आता काकींचा देवदेव झाला. आता काकींचं देव हे सगळं करून झाले. आता देवदेव आहे मंगळवारी. मंगळवारी देवदेव झाला की मग आता आम्ही पण हे सगळं परत ना एकदा घरी व्यवस्थित धुवून, गोधड्या हे धुवून आणि आप-, आम्ही पण देवाला जाणार आहे. अण्णाला आणि अनुला सगळ्यांना न्यायचंय, चिऊ आणू मला पण थोडं पाणी दे.
कुठलं कुठलं जायचंय?
आणि गाडी लावली चार्जिंगला सावलीला, उन्हा लावत नाही तो. जेजुरीनं तुळजापूरच्या आईला कुठं जातो दुसरीकडं? आपल्याला तेवढं दोनच देव आहेत, कुलदैवत आहे ते आपलं, त्याला जावं लागतं. होय
मम्मी चल, तुझा इन्स्टावर व्हिडिओ काढते गाडी चालव.
नकोय बाया, मला कपडे काढायला जायचे, मला पाणी प्यायचंय, दे इकडं. कपडे उन्हात किती वाजली पार, आता दुपार झाली सगळ्यांनी.
तो काय?
आणि बघा कसं काय वातावरण इकडचं.
पंचावन्न टक्के झाली चार्जिंग.
मला वाटलं पाऊसही पडला असेल, पण असं डोळ्याला सुद्धा इतका ताण होतोय ना की मापच नाही काय,
एक अठ्ठावीस झाल्या.
बाई, मी अजून जेवली सुद्धा नाही.
लय अवघड आहे.
चौकीला
आणि ह्याच्या पुढे
अका कसलंही झालंय, झाडं हे सुकून गेली दोन तीन दिवसात, पाणी नाही ना.
स्पीड वाढणार नाही. सकाळी जाताना बदल लागेल.
पाणी आता म्हणलं सकाळी भरल्या टाक्या ही, आणि म्हणलं आता पाच वाजता मोटर चालू करून झाडांना पाणी द्यायचं. पार सुकून सुकून गेली, कसं जर दिसायला लागले नुसतं उगं ह्याच्यासारखं. कपडे पण सकाळी खूप होते दोन तीन दिवसाची, सकाळी धुवून टाकले, आता वाळले ती. आता म्हणलं कपडे काढावती. गुरं ही नसतं निवांत बसले ती, खाया पाणी ही व्यवस्थित करून संध्याकाळचे. आणि कपडे खाली पडले इकडं, बसली सावलीला मस्त अशी. इकडं आहेत कोंबड्या. कसा वाटला सांगा दुपारचा व्हिडिओ. चला म्हणलं एक असंच फिरून हे करा. ए बाजव नको एवढं मारू, कपडे काढायच्यात ना. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. बाय छोटासाच काढते, खूप ऊन लागतंय, लय ऊन लागतंय, डोळ्याला नाही लय त्रास होतो. एक तर दोन तीन दिवस गाडीवरचा प्रवास, त्याच्यामुळं आज काय सुसा नाही. ए बाजा विनवलेली ती बाजावून येड टाकतंय, येडं उड्या नसतात. बाय सगळ्यांना.